एकदा करून ठेवा आणि महिनाभर जेव्हा केव्हा वाटेल ना तेव्हा करून खा, अशी इडलीची रेसिपी. मऊ लुसलुशीत, जाळीदार, एकदम हलकी आणि तेही रेशनच्या तांदळापासून तयार केलेली. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इडलीची सिक्रेट रेसिपी सांगते, फक्त एकदा करून ठेवायचं आणि महिनाभर खायची अशी ही इडलीची रेसिपी. इथं मी रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून निवडून 3 कप घेतलेले आहेत. हे जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता, पण ते कसं ना ते बरोबर परफेक्ट सांगते. तर इथं 3 कप तांदूळ, त्याला 1.5 कप उडदाची डाळ. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे आणि फडक्याने पुसून घ्यायचे. उडीद डाळसुद्धा बरोबर 1.5 कप घ्यायची. आता जर का तुम्हाला दुप्पट साहित्य हवं असेल ना तर फक्त याची दुप्पट करत राहा. अर्धा कप पोहे, हे पोहे जे आहेत ना ते कांदे पोहे. तर हे सगळं साहित्य घ्यायचं, कढई तापत ठेवायची आणि तापलेल्या कढईमध्ये पहिल्यांदा पोहे भाजून घ्यायचे. आता पोहे जे आहेत ना ते पटकन भाजले जातात, पण आपल्याला ते जास्त भाजायचे नाहीत, म्हणजे लालसरसुद्धा करायचे नाहीत, फक्त कोमट करायचे. हाताला चटका बसेल एवढे कोमट झाले की पोहे काढून घेऊयात. त्यानंतर तुम्ही बघू शकता की पोहे आपले एकदा भाजून झाले की आपण उडदाची डाळ भाजून घेणार आहोत. उडदाची डाळसुद्धा खूप कडक भाजायची नाही, खूप लालसर करायची नाही, फक्त गरम होईतोपर्यंत. आता या ज्या मी स्टेप सांगते ना त्या स्टेप अगदी व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे तुमची edli आहे ना अजिबात चुकणार नाही. आणि अगदी एक महिनाभर, म्हणजे तसं तर थंडीचे चारही महिने तुम्हाला जेव्हा केव्हा खावी वाटेल ना तेव्हा अर्ध्या तासात तयार होईल, एवढी पटकन तयार होईल. तर आता ही उडदाची डाळ आपण हातावर घेऊन कोमट झाली का बघितली. त्यानंतर तांदूळसुद्धा आपण असेच कोमट होईतोपर्यंत फक्त गरम करून घेणार आहोत. कढईचा गॅस बारीक करायचा आणि सगळ्या साहित्याचं फक्त मॉइश्चर जाईल एवढंच आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे, फार भाजायचं नाही आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कुठलंही साहित्य घालायचं नाही, डाळ तांदूळ रात्रभर भिजवायचं नाही आहे आणि पीठही आंबवायचं नाही. आणि edli मात्र एकदम भन्नाट होते. तर आता हे सगळं साहित्य एकत्र करूयात आणि कढईमध्ये आहे तसंच गार करत ठेवून देऊयात, म्हणजे ह्याचं सगळं मॉइश्चर निघून जाईल. आणि आता हे जे आहे ना ते सगळं आपल्याला आटा चक्कीमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. माझ्याकडे घरी आटा चक्की आहे, त्यामुळे मी त्याचं अगदी बारीक असं हाताला सरसरीत लागेल, असं सळसळीत लागेल असं पीठ करून घेतलं आहे. तुम्हाला मिक्सरवरती करायचं असेल ना तरी तुम्ही करू शकता, पण मिक्सरवरती केल्यानंतर मात्र एकदा चाळून घ्या, म्हणजे वरची राळ निघून जाईल आणि edli अजिबात चरबरीत होणार नाही, इडलीला चिरा पडणार नाहीत. बाहेरून दळून आणलं ना तर फारच छान. तर आता इथं 1.5 कप मी पीठ घेतलेलं आहे. 1.5 कप पिठामध्ये 16 इडल्या मोठ्या आकाराच्या व्यवस्थित होतात. आता चवीनुसार मीठ घालूयात आणि अर्धा चमचा इनो घालून घ्यायचं. आणि हे जे आपलं मेजरमेंटचं भांडं आहे, म्हणजे जेवढं पीठ आहे ना त्याच प्रमाणात पाणी घ्यायचं आणि 1 कप पाणी पहिल्यांदा घालून घ्यायचं. जेवढं पीठ आहे तेच म्हणजे प्रमाणाची जी वाटी किंवा कप तुम्ही घेतला असेल ना तोच वापरा, म्हणजे पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण कमी जास्त होणार नाही आणि इडली मात्र मस्त अशी फुगेल. तर एकदा पाणी घालून घेतलं, पीठ छान हलवून घेतलं तेव्हा हे दाटसर झालं. तर आपल्याला पुन्हा एकदा 1 कप पाणी घालून घ्यायचं आहे. 2 ते 2.5 कप पाणी याला लागतं. पाणी घालतानासुद्धा अगदी पटकन किंवा पहिल्याच वेळेला सगळं पाणी घालायचं नाही, तर जसं जसं लागेल ना तसं तसं टप्प्याटप्प्याने थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपलं नेहमीचं जे इडलीचं बॅटर असतं ना तसं हे तयार करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता चमचा फिरवताना हाताला दाटतंय, म्हणजे हे पीठ अजूनसुद्धा घट्ट आहे. तर थोडं थोडं करत यातल्या गुठळ्या मोडून घेत घेत पाण्याचा अंदाज घेत घेत व्यवस्थित असं हे पीठ एकसारखं एकजीव करून घ्यायचं. आपण फक्त इनो घातलंय, बाकी काही घातलेलं नाही आहे, म्हणजे ना की दही घातलंय किंवा लिंबू पिळले, त्यामुळे चव बदलण्याचा काही प्रश्न येत नाही. आता हे प्रीमिक्स जे आहे ना ते अगदी 4 महिने मस्त असं बाहेर टिकतं बरं का. म्हणजे एकदा जर का तुम्ही करून ठेवलं ना तर थंडीत जेव्हा केव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही त्याची इडली करून खाऊ शकता. म्हणून थंडी चालू होतीये त्याच्या आधीच हे प्रीमिक्स तयार करून ठेवा. पाहुणे येणार असतील तर खूप भांड्याचा पसारा न काढता आदल्या दिवशीची भांडी, नंतरची भांडी आणि खूप राडा न करता आणि एवढं सगळं करून इतकी भांडी काढून परत घरातले म्हणतील की काय फक्त इडली तर केली, तर आता हो फक्त इडली तर केली असं म्हणायचं आणि झटपट इडली करायची. तर हे बघा आता आपलं पीठ गुठळ्या मोडून व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी घड्याळी 3 ते 5 मिनटं, म्हणजे कमीत कमी 3 मिनिटं, जास्तीत जास्त 5 मिनिटं, बस एवढंच झाकून ठेवायचं. आणि त्यानंतर ही प्रीमिक्सची इडली आपली बघा आता पीठ कसं तयार झालं. तर हे जे पीठ आहे ना तोपर्यंत आपण एका बरणीमध्ये भरून ठेवूयात. तुम्हीसुद्धा एका बरणीमध्ये, एका डब्यात कशातही भरून ठेवा आणि स्टोअर करा. वाढदिवस असेल, आयत्या वेळेला मेनू करायचा आहे किंवा खूप सारे पाहुणे येणार असतील आणि तुम्हाला काहीतरी पोटभरीचं आणि झटपट करायचं आहे तर हे प्रीमिक्स एकदम भारी आहे. प्रीमिक्स करून ठेवा आणि जेव्हा पाहुणे येतील तेव्हा फक्त पीठ कालवा, पाण्यामध्ये मिक्स करा आणि इडल्या करायला घ्या. अरे सगळेजण तुमची वाहवा करतील की इडली एवढ्या झटपट कशी झाली. त्यावेळी माझं नाव सांगायला विसरू नका हा, आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर इथं आपण हे जे पीठ आपलं तयार झालं ते 5 मिनिटानंतर काढून घेतलं आणि त्याच्या इडल्या करायला सुरुवात केलेली. पीठ व्यवस्थित झाले, पळीतून व्यवस्थित पडते. आता इडली पात्राला तेलसुद्धा लावायची गरज नाही, अजिबात तेल लावायचं नाही. इडली पात्र स्वच्छ करून घेतलं की त्याच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं.
आवडली की नाही ही भन्नाट रेसिपी? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ लाईक करायला अजिबातच विसरू नका. मला माहिती आहे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही लगेचच आता हे प्रीमिक्स करायला घेणार आहात, कारण जवळच एखादा कार्यक्रम किंवा वाढदिवस असणारच आहे आणि जेव्हा असेल त्यावेळी तुम्ही ते करून वापरणार आहात. तर आता इथं मी एका बाजूला कुकरमध्ये पाणी उकळवत ठेवले, त्यामध्ये हे इडलीचं स्टँड ठेवून देऊयात. आता तुम्ही बघा खालची स्टँडची बाजू बुडेल एवढं पाणी घातलं आणि कुकरमध्ये हे इडलीचं स्टँड ठेवून दिलं. आता शिट्टी काढून घेतली आणि कुकरमध्ये एक 10 मिनटं फक्त आपण वाफ काढून घेणार आहोत. 10 मिनटानंतर हे बघा झाकण बाजूला केलं, मस्त अशी इडली फुगली, वाफ तर एवढी सुंदर आली, जाळी पण खूप छान सुटली. सांबारसोबत, चटणीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. हो, फक्त दम धरा, गरम गरम इडल्या काढायची गडबड करू नका. मी पण तेच केलं, पटकन पहिली इडली म्हटलं काढूयात आणि ती थोडीशी चिकटली तळात. तर गार झाल्यानंतर मात्र जेव्हा इडल्या काढून घेतल्या ना तेव्हा एवढ्या स्पॉन्जी, एवढ्या सॉफ्ट सॉफ्ट की नाही, एकदम मस्त. हो, मस्त मस्त ऐकताय, ही मस्त मस्त रेसिपी करूनसुद्धा बघा. ही आहे उडपी स्टाईल सिक्रेट रेसिपी. गाड्यावरती आपण असं विचार करतो की जेव्हा बाहेर हॉटेलमध्ये जातो किंवा गाड्यावरती काहीतरी आपण खातो तर त्यांना अंदाज कसा येतो की आज किती गिऱ्हाईक होईल आणि किती इडली लागेल, तर हे त्यामागचं सिक्रेट आहे. ते प्रीमिक्स तयार करून ठेवतात आणि त्या प्रीमिक्सची जसं येईल गिऱ्हाईक येईल तशी इडली तयार करून सर्व करतात. एकदम मस्त, एकदम मस्त आणि एकदम मस्त अशाच या इडल्या होतात. आणि थंडीमध्ये पीठ भिजवायचं आणि पीठ आंबवायची काही काळजी नाही, ना कांदा घालायचा, ना मेथ्या घालायच्या, ना रात्रभर भिजवायचं, काहीच भानगड नाही. फक्त गरमागरम सांबार करायचं, चटणी करायची आणि इडली खायला घ्यायची. सांबारच्या गरमागरम बाऊलमध्ये 5-6 इडल्या सोडायच्या, चमचा बुडवायचा आणि चमच्याने असे तुकडे करून मस्त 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 गरमागरम इडली खायची. आवडली की नाही? मला माहिती आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना इडली आवडते आणि ज्या दिवशी आपल्या घरी इडलीचा मेनू असतो ना त्या दिवशी फक्त दिवसभर इडलीच असते, इडली पुराण. आणि दुसऱ्या दिवशी जर का पीठ राहिलं तर आंबोळी, डोसा आणि उत्तप्पा. मग हे सगळ्याचं प्रीमिक्स आता तुमचं झटपट तयार आहे. चला घ्या पटकन खायला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. आणि हो, एक महत्त्वाची आठवण की या इडलीसोबतच आणखीही खूप छान छान पदार्थ माझ्या चॅनलवरती मी शेअर केलेले आहेत, तेव्हा सगळे व्हिडिओ एकदा चेक करायला अजिबात विसरू नका.